काय रे, ह्या रंगेने डोकं दुखवायचं काम केलंय, डोकं हलवलंय सगळं. मोटर हे गावात ठेवले ते काय, आणि फोन बंद करून ठेवलाय. अरे कुठे गेलाय तो देवटा?
अहो त्याचं नाव चांगलं आहे की दिवटा काय म्हणताय?
हा देवटा मग आहे, पण तेव्हा कुठे गेलाय आता?
असेल की बाहेर.
होय, मग त्याला त्या रंग्याकडे पाठवायचं आहे.
हा बर बर सांगते मी.
त्यांनी काय गोळ केलाय त्या रंग्याने, सगळ्या मोटराही जाळून ठेवले ते.
मोटरा जाळ्या त्या आमच्या का अक्षरा काढताय, तुमचं तुम्ही बघा की तिकडं.
अहो बघतोय पण तो नाही ना, फोन बंद करून ठेवलाय.
सांगते मी त्याला.
हा त्याला आलाला जाऊन सांग आणि त्याला म्हणावं त्या रंग्याला बोलवून आण.
बर बर सांगते सांगते. बर बर सांगते सांगते.
जा जा जा. जा.
तुम्ही काय मला सारखं जा जा म्हणताय, तुम्ही जावा की.
तसं नाही अहो, जा, मी गोडीत सांगतोय.
गोडीत बोला की मग जाते ना मग मी. हा जाते की जाते जाते.
हो मग या जावा. मग ही तर सारखी दाबातच घेते. गावात काय माझा रबाब, आणि ही मला सारखं दाबातच घेते. बारा गाडीची धडधड ही जी एकटीची बडबड सारखी आहे.
फिरवाय नेणार आहे गाडीवर, फिरवाय नेणार आहे गाडीवर, ए <laughs> फिरवाय नेणार आहे गाडीवर, फिरवाय नेणार आहे गाडी.
ए दाद्या दाद्या काय करतोय तिकडं?
हा फुलं बघतो या.
इकडे ये.
काय ग, काय ग ताई?
अरे त्या रंग्याला बोलून आणखी त्याचा फोन लागना काय होईना.
ताई मी चाललो चाललो.
अरे दाद्या नीट जा दाद्या. काय बाया ह्या पोराला कधी अक्कल यायची काय माहिती.
मागच्या दाराला आली तरी पाऊस, पुढच्या दाराला आली तरी पाऊस. ए छाया, धर एवढी भांडी घास.
काय ग? अगं पाऊस बघ की येतोय.
पाऊस मी मला पण दिसतो काय लगेच तुला कोण फुटत्यात रे द्यावा. घास एवढी भांडी, मी घर आवरते.
आणि तू काय करती? जा आवरून घे लवकर.
काय दाजीनी काय ग रंग्याच्या घरी प- लावले, रंग्याचा फोन लागना. <laughs>
काय काय पण असं करतय ताय?
ए, काय करतोय लाल्या लाल्या? ताई, ए ताई, इकडे ये.
काय ग?
बघ हे बघ, लाल्या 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 बघ कसा करतोय.
थांब थांब आले. काय झालं ग?
अगं बघ की मी एकदा भांडी घासते आणि ती लाल्या बघ की कसा इशारा करतोय मला, म्हणतोय चल गाडीवर.
ए लाल्या, तू जरी पाटलाचा मेहुणा असला ना तरी तुझी दादागिरी इथं चालणार नाही. काय मान माझा नवरा जरी काम करत असला तरी काय माझा नवरा असा नाही करत तिकडं. थांब ग, ह्याच्याकडे बघतीच आता. लय लय पोरी छेडायचा नाद आहे का नुसता, लय बाया छेडायचा नाद आहे काय ह्याला?
मला कुठं मारताय? मी रंग्याला बघायला आलोय. ए, मला कुठे मारताय दादी?
अरे थांब, थांब,
ताय, ए, ताय.
अयो किती मारतात ह्या लाल्याला. या दोघींना लाजा बिजा आहेत का नाही? पण ही भांडणं बघाय मज्जा वाटते मला. कसलं भारी आणलंय. हा एकच नंबर हातात. हाना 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 आणखीन हाना हाना, एकच नंबर.
जा धडपड तिकडं. आणि तुला कळत नाही व्हय, इशारे करतो तर तूच माझ्या आधी यायचं ना, मला ताय ताय करत बसती तिथं.
तू आल्याशिवाय कसं मारणार आहे?
चल घास तेवढी भांडी.
मला मारते राव. मी ताईला काय सांगू? र- रंग्याला बघाय गेलो तर तिला ती इशारा केला, ते ते सांगितलं मला लय मारलंय राव. हा.
अयो लाल्याला लय मारलं, लय मज्जा वाटली भांडणं बघाय. अयो लाल्याला लय मारलं, टिक टिक.
गाडी आई ला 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 ला. सोन्या, तुला अक्कल आहे का? तू बी लाल्यासारखाच करायला लागला का बिंडोका सारखा?
ते लाल्याला मारलं, लाल्या
तुला का अक्कलच नाही कसलं. ए, काय म्हणले तू?
लाल्याला लय मारलं.
आणि कोणी मारलं?
ए, हिला सांगितलं शंभर वेळा आप्पा काही भांडणं करत जाऊ नको.
अहो ए काय बन्या, तू जरा गप की, मी काय सांगते ऐक की, ऐक की आप्पा.
हा,
त्या छैयाने आणि रंगीनी लाल्याला लय हाणलं.
अयो माझ्या रंगीने कशाला मारायचं का? त्याला कशाला मारलं पण कारण नसताना?
मला ते काय माहित नाही, पण लय मज्जा वाटली भांडणं बघाय.
हिथं बोलली तू बोलली का कुणाला बोलू नको.
ऐक की, तू कोणाला बोलू नको, तू घरी जा, तू घरी जा.
हा हा
अयो मला लय भारी वाटतंय. आणि ओय, ए छकुली, छाया होती का? छाया तिथं?
हा हा पण छैया पण होती.
अयो ऐक की, छायाला बरोबर
लय नाद होऊ नको तू. हा
तुला सांगतो एवढं. आता एक छायाला खुणावतो बरोबर, तिला साईडला बोलू आणि आपण जाऊ तिला जेवाय नेऊ घेऊन.
हा,
आणि तुला काय करायचंय?
मला पण यायचंय मग.
चल मूर्खा, मी जाऊन येतो, तू माझ्या माग लाग जाऊ नको नको नको.
नाही, मला पण यायचंय की की नाही नाही मला यायचंय. नको नाही.
ऐक की, रंगीला सांगणार नाही ना?
नाही सांगणार अजिबात नाही.
हा मग चल, आपण आता तिकडे जायच्या ऐवजी परत जाऊ इकडं.
हा हा.
चल ये लवकर पटापटा.
छाया, ए ऐक की चालली छाया तू आणि खुशाल होई त्याला आल्याला मारले का तुम्हाला कळतं मिळतं का नाही?
त्या काकूच्या घरी चालली.
बरं ऐक की रंगीला सांगू नको. तू एक काम कर, तिकडून ये पटकन आणि आपण जेवायला जाऊ हॉटेलला. तुझा लवकर. आम्ही काय करतो जातो, ए कपडे बदलतो आणि याला कशाला मागे न्यायचं अगं?
नाही मला यायचं इथे.
नका आणू त्याला, नका आणू त्याला.
हा जाऊ दे त्याला.
नाही मला यायचंय आप्पा.
अगं कुठं थांबली होतीस?
अगं मागं राहिली होती तू, बरोबर चालते एवढे आम्हाला चालता येते का तुझ्यासोबत? हळू चाल ना जरा.
बर बर चल पट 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 जायचंय आपल्याला परत.
ताय
काय बया, ही गडी कामावर नसले की साफसफाई कोणी करत नाही.
ताय ताय ताय,
अरे दाद्या काय झालं ही दाद्या?
अगं मी गाडीनं पडलोय.
अरे गाडून पडल्यावर असं शर्ट फाटतो का काय?
अगं खरं सांगतो तुला, मी गाडीनं पडलो या.
दाद्या खरं सांग काय झालं?
अगं गाडीनं पडलोय मी.
अरे दाद्या गाडून पडल्यावर असे कपडे फाटतात का दाद्या? मी तुला रंग्याच्या घरी लावलं होतं.
अगं ताय, मी रंगेच्या घरी गेलो तो रंग्याला बोलवायला, तर मला छायानं आणि रंगीनं मला मारलं.
तुला खरंच दोघींना मारलं का? त्यांच्याकडे बघतेच आता दोघींकडं. तुझ्या घरात मी बघते आता त्यांच्याकडं.
ताय आता दोघीचा बुदबुदा पाडणार, आता छायाचा आणि रंगीचा बुदबुदा पाडणार. <laughs>
शाला कशाला आणला हे गचपणाला मध्ये कोण असतो? ते ऐक ऐकत नाही काय नाही.
येऊ द्या की.
हे बघ मी छाया, हे बघ ही एक नंबर हॉटेल आहे या. आणि माऊली ओळखीच आहे माझ्या. हे तर काय चार पैसे झाले तरी करता येईल आपल्याला. हा शाला ढकलायला लावा लागतंय का? आयला लय दिवसात मी आलो या छायाला घेऊन. आता काय या त्याला मी तेवढ्यासाठी तुला सांगत होतो, तू गाडी बसू नको, तुला गाडीला आज उतरायला सुद्धा येत नाही. नशीब त्या बा बाळूनी गाडी दिली म्हणून बरं झालं. हा आणि नीट नीट कर, आपण चांगल्या जागेवर आलो हॉटेलला. छाया नीट नाही जेवला ना याला कान पडायचा म्हणून कान पडायचा.
गप.
तू सर छाया चल.
चल चल.
छाया अगं
ओ आप्पा नीट चाला की, काय करताय तुम्ही?
तू मला एक चांगली कपडे घालून तुझ्यासाठी आलो मला तू ही करते का?
चला.
हा चल छाया चल.
अहो, नीट चला की आप्पा.
अयो हा
आप्पा कळतं का नाही त्यासाठी कुठं आणत नाही मी, मागं लागून येतो मोकार.
अरे सोन्या आमच्या माग तू लागून आलाय, तुला नाही आणला आम्ही तवा. तू सर माग. मालक जेवाय शाकाहारी ना शुद्ध शाकाहारी?
हो माऊली, शाकाहारीच आहे.
शुद्ध शुद्ध पाहिजे मला.
हो, शुद्ध शाकाहारीच आहे. काय तोंडावर नाव बी वाटणार.
वाडा जेवाय, वाडा जेवाय.
तिथं कुठं तिकडं आहे की टेबलला काउंटरला बसा की वेटर.
अहो ए इकडे टेबल आहे. अजून अजून खायचो तपास नाही तुझं की माझा जातो. चल इकडं छाया, ह्यासाठी तुला ह्याला कुठं आणत नाही मी.
तुम्हीच घेऊन आला त्याला.
चल चल तिकडे लवकर.
तोंडावर ठेवतो आता.
तू तोंडाबोट ठेवू.
चल बस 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 इथे लवकर बस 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 लवकर व्यवस्थित बस.
नाही बसतो.
आणि अं, छाया तुम्ही लका दोघं लयच काळ, मला सगळंच काळ का दिसतं या?
अहो तुम्ही गॉगल तर काढा.
हो आत मला आत- आता दिसायला लागलं.
आता दिसायला लागलं का?
बर ते आणा की मेनू कार्ड.
माणूस आहे राव,
कारण त्रास देताय तुम्ही. हो, तुमचं लक्ष नाही धंद्यावर.
विनाकारण कशाचं देतोय राव. एकटा मी काय करणार सांगा बरं? खालचं बघ वरचं बघायला लागतंय राव पाटील.
म्हणजे तो काय करतोय? बाजीराव करतोय.
अहो ते बाबे आहे का आता? किती दिवस झालं
अहो तो नाही, पण तो लक्ष नको का त्याला?
ते राव एवढं लांब पाटील फलटणला.
काय बापाचे आलोय आता सामान घ्या का?
जे सामान तर घेऊ की, भुकले लागले पाटील, जेवायचं बाकी थोडंफार.
तो आता काय का नको गड्या,
अहो पाटील राव व्याकुळ झालोय मी.
तो व्याकुळ झाला ना काय सांगू नको.
एक तर सकाळ जरा तुम्ही सात वाजता हा तुमच्या चला तुम्ही लय भूक लागली, तुम्ही चला. ही नाही देत तुमच्या हातात, चला तुम्ही.
कमी खाणार असला तर नेतो तुला.
अहो लय नाही राव, दोन तीन रोट्या आणि एक भाजी सांगा फक्त माझ्यापुरती. तुम्ही इकडे बघा फक्त किती, दोन आणि तीन पाच रोट्या खायला लय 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 नाही खाणार पण हॉटेल अहो येऊ दे की राव.
कशाला पिशवी ठेवतोय की काय चल.
अहो, राहू दे की, काय एवढं जड आहे
तुला का तुझा शहाणपणाच करतो तो.
पाटील राव, शानपणा कशाचा बरं राहू दे चला.
एक तर माझ्या डोक्याला खुराक केलंय सामान आणायला, आणि पुन्हा तुला खादीचा लय नाद आहे.
आहे का की एकटाच काय काय करायचं? खादी खादी शर्टच म्हणताय का?
शेअरच नाही खायचा लय नाद आहे.
हा असं म्हणा की राव.
हॉटेल माऊली शुद्ध शाकाहारी, श्री संत सद्गुरू बाळू मामा. बाळू मामाच्या हा व्यवस्थित व्यवस्थित, नाही तर खायला की हे कर नको.
हॉटेल लय जोरात आहे पण माऊली राव शुद्ध शाकाहारी या. नाही राव पाटील, बघा तुळशी वृंदावन पहिल्यांदा पाया तरी पडा राव.
हा असू दे चल.
अं, विचारू का ह्यांना काय काय आहे काय नाही ते.
हो आणा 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 मी सगळं व्यवस्थित सांगतो.
उलट धरलंय ती.
नाही आम्ही सगळं सांगतो.
अ, मसाला पापड, फ्राय पापड, रोस्टेड पापड, पनीर कपाड, अ, दाल फ्राय, बटर दाल फ्राय, जिरा दाल, आलू जिरा दाल तडका, शेवभाजी, का मसूर.
अरे तुझ्या बापाने केलं का एवढं सांगायचं काय? हॉटेल खरं खातो का तू एकटाच? हा
आता एवढं दिलंय, मला वाटतं हे सगळे येतं आपल्याकडं.
अरे तुला काय वाचायला लावलं काय? हा एक फक्त ही ख्यात खरडा आहे का बघ, खरडा चटणी चटणी आहे का बघ.
एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये चटणी खरडा असतो वय ती तसं काही चालू आहे आपण. मग आबरू कशाला घालावता येईल तिथं?
मग काय खायचं या येड्या? तुझ्याकडे काय पैसे काही तर रुपये नाही आपल्या खिशात. हिला कसं तरी आपण जेवाय आणले त्यात तू बा आला या उरा आमच्या ही तेवढ्यासाठी हिला हिला फक्त मला चहा पाजायचं होतं तर तूच सांगितलं इथं मोठ्या हॉटेलमध्ये.
आबरू जाईल.
हे तर रुपये नाही खिशात. आणि एक काम कर, एक बाजरीची भाकरी आणि थोडासा चिकना खरडा असला तर मग आपण थोडं थोडं तुकडा तुकडा खाऊ त्यात.
इथं दिसतो का इथं? हाय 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 हाय.
हे बघ खरडा आहे.
खरडा.
हा खरडा चालेल बरं का असं.
आप्पा, काय खरडा बिरडा चारायला आणले का इथं?
हा. मग?
एक काजू करी आणा आणि दुसरं काय, पनीर मसाला आणा एक.
एवढं वय एकच भाजी मागव, मला भूक नाही.
तुम्हाला भूक नाही मग मला इथं कशाला खरडा खायला आणलंय का तुम्ही?
बरोबर ती काजू बरोबर एवढं वय आमचं, मला भूक नाही.
तुम्ही काय खाणार आहे? बटर नान खाणार आहे का पराठा खाणार आहे?
पराठाच खाऊ.
ज्वारीची भाकरी आहे का?
नाही नाही, तिघांना पण नान घेऊन ये.
बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी आहे का?
ऐका की शिळा असलेलं तर आणलं तर चालेल आम्हाला दोघांना.
थोडस रात्रीच राहिला असला तर आण बाबा.
जायला लागला ना.
हा नाही नाही मग थोडं थोडं आण आण बाबा आण आण ये घेऊन.
हे घेऊन लवकर आण.
स- पलीकडे सरकी जरा बोलतोय जरा छाया. आणि अं, सकाळी लय धोपाटलं पण लाल्याला कुठंच तो हाणलं तुम्ही का?
हा, मग काय करणार, कसलं पण इशारा करतोय
हे मग कुणी जरी तुझ्या विचार केला ना, कुणी जरी विचार केला तर धोपट तुला चांगलं वाट.
लय तुटला, लय तुटला चांगलं पण.
माऊली यावं एखादी बाटल्या ना की प्यायची पाण्याची. हा आणि चांगलं धोपटत जा. हा
हा.
पैसे आहेत का बसल्याची बॉटलीला?
थांब आता मी बरोबर करतो. छायाकडून गोड बोलून पैसे काढतो तुला. काय तू खा आता गप.
हो आप्पा, दाजी आले, दाजी.
हा दाजी कुणाच दाजी?
माझं दाजी आले ना.
कुठं आहे रंग्या? अयो
हो, नका तिकडे बघा.
आता आता माझं तर दिवाळीच निघलं आता.
अयो आता दाजी आलं, आता काय खरं नाही गाड्या.
आप्पा.
अयो
हा, पाटील गर्दीला दिसते राव इथं.
अहो इथं गर्दीच असते.
हॉटेल तर लय जोरात दिसतंय.
अहो हे लय हॉटेलला गर्दी असते. अरे इथं बस चल.
मी इथंच बसणार पाटील राव. पाटील ऑर्डर सांगा की.
हो ओरखू आता.
पाटील राव ते टेबला खाली जेवाय बसतात काय?
आता जाऊ दे, पैसे नसतील म्हणून बसले असते.
अय पाटील काय माणसं असतील राव.
आता काय पैसे नसल्यावर काय करणार आहे ती?
पाटील हे तर राव आमच्या छायागत दिसते राव.
हा खरं?
अहो काय राव हे पाटील आणि छाया न आप्पा. ए तिकडे काय करताय? ओटा पाट पाटील त्यांना राव.
हा नका
ए छाया तिकडे काय करते? ए ए ए आप्पा थांबा पाटील. अरे तू गॉगल घालून करतोय काय?
मला दिसत नाही कोण आहे.
लगा ह्यो आंधळा झाला काय आपा?
अरे तुम्ही इकडे काय करताय? तुम्हाला असं नाही तुम्ही बोलायचा. एक एक टाक.
अरे अरे रंग्या तुला कधी कळायचं?
ए अरे रंग्या रंग्या थांब.
काय
अरे जेवाय ना, अरे जेवाय ह्या ह्यानी ह्यानी आणलं मला. सॉरी त्यांनी सोन्याने आणलं.
मी नाही वर, कशाला आणतोय?
मग कोणी? मग तुझ्या
ते म्हणलं मला चल.
अरे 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 मी नाही आणलं, छायाने आणलं.
सांगितले, तुझ्या सांगत. मग
मी नाही आणलं जमती.
छाया हाण तुला, हाण माझी मिळून येते तू.
तो मला म्हणला चल जेवायला जायचंय. सोन्याने सांगितलं.
अरे रंग्या
अहो पाटील
काय
जाऊ दे, त्यांचं वयच आहे ना, आले जेवाय आले ती काय होत
आवय असत मग असं होय, मग माझी मिळून होय ह्यांना.
पाटील चार घास खाऊ द्या,
असू दे. आता सगळीच आपण तू.
हात पाटील.
अरे रंग्या थांब ना.
चार घास खाऊ द्या,
हा.
अगं इकडे तू, तुला घरी गेला तुझ्याकडे बघतोच मी.
अरे अरे कुठं आले, जेवायलाच आलेत ना ते.
चार घास खाऊ द्या, चार घास.
असू दे.
तू इकडे तू अजिबात जायचं नाही, चल घरी नाही तर.
ए रंगीला काय सांगू नको.
रंग्या
तुला रंगे अजून पाटील बघा तुमच्या पुढे असं बोलतोय राहतोय, एवढे तर रंगे आठवतोय होय.
बरं बरं आता असू दे, आपण सगळेच बसू. बस जेवायला. चल तू चल बस. हे बसा.
पाटील मला लय मारलंय त्याने. अहो
नाही बस आता, पडली गाठ, असू दे.
मला आता जेवण बी जाणार नाही. अहो
बरं असू दे, जेव ना आता. बस
ए छाया पाटील तुम्ही राव, तुम्ही तिथं बस.
तू इथं बस आता.
अहो तो का ते राव माझी मेहुणे तिथं घेऊन बसलं परत.
तुझी मेवणी आहे, मग काय त्यांनी का लग्न बिग्न केलं होय तुझ्या मेवणी संग?
राव तुम्हाला पण तसंच वाटतंय का मग लग्न करावं?
अरे जेवायला आली ती तू.
जेवायला आल्या असत.
तू बस आता इथं बस.
ए उठ तू तिथनं, उठ उठ, नाही तर परत घाल, उठ तिथं बस.
लय गरम झाला ही पी.
मलाच पाणी पाच, तू उठून बस.
अरे तू रंग्या बस ना आता, जेव.
आम्ही बसतो राव पाटील, तुम्ही पण बसा.
काय तर गार
पाटील बसा, पाटील बसा, हे बसा इथं बसा.
पाटील बसा तुम्ही,
पाटील खुर्ची बघा,
खाली बसायला होती
इकडे बस तू, तू इथं बस.
इथं इथं बघा, बघा खुर्ची घ्या.
तो का पाटीलराव माझ्या मिळून हात धरती राव माझ्या पुढं.
अरे अरे जे हा
नाही हात नाही धरत, हात नाही धरत, हात नाही धरत आता. नीट बस की.
कसं धरला होता हिने? असं धरला होता ना?
मी असं केलं फक्त, हात नाही धरला.
पाटीलराव हा नाही ह्यांना तर सुधारते ना.
अरे तू रंग्या खाली बस, बस तू खाली.
अरे ला काय रंग्या, अरे काय ला,
अहो नका हानू राव, बसतो मी तुमच्यामुळे तर
आता जेव
ही पाणी घे, ही पाणी पी.
गप बसायचं आलं, तुमच्यामुळे गप बसायला पाहायला ह्यांना होय.
जेवाय आल्यात ना, आता आपण बी जेव. आता जेव आपण. हा
पाटील आता आलो इथं, चार घास खाऊ.
हा सांडण पाणी.
अहो ऐका की रंग्या, ए तुला माहितीये का?
काय
अरे तुम्ही दोघं येणार आम्हाला कळलं होतं, सांगितलं इकडं जेव्हा येणार आहे म्हणून आम्ही पुढे येऊन बसलो. तर कायला का हाणतो या, हाय का नाही या? बघ तुला तू आमचं ऐकून घे ना, तू मारतोयस आम्हाला.
मग तुला आधी सांगायचं कळलं नाही का पाटील? तुम्ही ह्यांना सांगितलं का?
मग काय तर
अरे
सांगितलं का तुम्ही?
आम्हाला सांगितलं होतं की राव तुम्ही पाटील.
बर मी सांगितलं होतं त्यांना.
हा बरं झालं बिल तर वाचलं.
राव, मला तर सांगत जावा की मग आम्ही आम्ही येणार आप्पा बिप्पा.
छाया बिल वाचलं, बिल वाचलं, बिल वाचलं.
बर आता आलोय ना, तर आपलं काय करा, जेवा, दोन दोन घास खा.
मी पण रंगेला घेऊन आलो असतो का नाही मग मी तुम्ही?
नाही नाही बिल बिल वाचलं आपलं.
हा
हो आणा मसाला पापड आणा.
आले का थोडं लगा मिळ
ए थोडं थोडंच खातो या मसाला पापड. माऊली मसाला पापड आणा. ठेवा.
लगा मिळतं का नाही तुम्हाला?
हो का कसे प्रेमाने चारलं पाहिजे.
बघ बर.
माझं लय अहो प्रेम आहे या रंगीव, आपलं रंग्याव शब्द जाते तोंडात माझं एकदम.
हा,
जरा पाटील या इकडं, या इकडं.
अरे यांनी आपल्याला फसवलं काय?
ए इथं इथं ठेव.
पोटभर खा, पोटभर पोटभर खा.
अरे असू दे, येते.
अहो काय राव पाटील, मला भूक लागली, मी तुमचं राव काम ऐकतो, ह्यांना खायला घालता होय तुम्ही राव.
खा ना, तुला काय खायचं ते.
मग त्यांनी तिकडे घेतल्यावर काय खाणार आहे मी?
अरे सांगितलंय अजून.
ए अरे राहिलं की ए तुम्ही बी खा, खा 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 तुम्ही खा पाटील खा.
कधी यायचा? भरले का तुमची पोट भरली का
अरे काय ठेवलंय?
थांबा की पाटील राव, दोन मिनिट थांबा ना खा रंगू खा. ए यार दो दोन मिनिटं थांब.
पाटील? मी तुमचं काम ऐकतो का नाही? मग मला खायला द्यायला पाहिजे का तुम्ही?
अरे खा ना, तुझ्या हातातच ताट आहे.
खा ना, खा
अहो
खा लवकर खा.
अहो ये पाटील.
प्लेट आल्या, प्लेट आल्या, चला तुम्ही बाकीचं घेऊन या, मी करतो बरोबर. प्लेटच डोक्यात घालीन. तुला देतो, तुला पहिलं देतो, छायाला देतो, इथं मला एक ठेवतो.
काय डबल नसतं ना दुसरं काय?
न नसतं डबल. धर छाया, तुला एक धर.
अरे ते किती का ते वेटर
हे बाकीचं न्या माघारी.
आला का आम्हाला राहू दे ना.
हो हो तुम्ही राहिला.
आणि आम्ही काय
आला का तो चांगला?
माझ्या ध्यानात आम्हाला वाटलं आम्ही तिकडं चालू या.
आप्पा आपल्या घरी न्यायचं काही असलं मी डायरेक्ट घेऊन जाऊ.
खाना गप्पा का आता आलोय तर पाटील देतात बिल, तर कशाला ही करतोय ना.
का?
चला ना.
पाटील
हो का माऊली आलं. माऊली हे बघा, हे मला सगळं वाढायचं, मी रोज घरी हीच वाढतो, घेतो सगळं बरोबर.
होय, हे काय हॉटेलमध्ये कामाला होत असलं का करतोय राव?
अयो होय पाटील, ही पनीर मसाला या, ही काजू करी या. अहो, एक नंबर आहे, तुम्ही फक्त थांबा.
ऐक चया, चला रे.
चल की रंग्या.
थांबा की पाटील.
अच्छा, आपले सामान पिशवी घे.
हा हाय की किती?
सोन्या चल लवकर, पुढे जायचंय आपल्याला, बिल द्यायला लागन.
अ, रंग्या चल, आणि ती पिशवी घे, सामान न्यायचे आपलं.
हा घेतो की. पाटील जेवण लय झालं राव आज.
आता जेवणाचं काय रे, चल.
मी आहे ना माऊली. हा बिल किती झालं सांगा. खा, एवढं खाल्लं तरी बरागलं कसं करता या नुसतं. अहो मी लिटले ना, हे काय सगळं काळं काळं दिसतं या.
चष्मा काढा की.
अरे ही एक चष्म्याचं एक
पाटील ओके चला.
चला.
काय आता किती वेळ झालं?
अरे आता जेवण झालं,
हा पण समाधान झालं बरं का इथं जेवण करून आज.
दोन हजार तीनशे पासष्ट झालं या. एक काम कर, पुढं
आता ते आप्पा बिल देते.
आपण देतोय.
वा पुढं वा पुढं वा.
हा, चला की बघायला. हा, चला देत असेल बिल.
आप्पा देत असं.
पाटील
हा?
हा
अहो आपलं हॉटेल आहे, एक नंबरचे जेवण कसं काय होतं?
होय, एक नंबर.
ऐक की जेवण.
ए रग्या, जेवण कसं काय एक नंबर.
अहो सुप्रसिद्ध.
आणि परत आहे ना पुढल्या वेळेस रंगीला सुद्धा आणू जेवायला.
अरे मी आणतो, माझी बायको आहे. बरं आता एवढं हा ऐक ऐक.
अरे आणतो एक मिनिट. आणि ऐका मला चांगलं माहितीये रंग्या, तू किती जर कसा काम करत असला पण दानशूर माणूस आहे या.
हा हा. अरे हे काय दिलं?
हा आणि ऐका, तुम्ही मला खूप चांगलं जेवाय घातल्याबद्दल धन्यवाद.
बर, हा
अ, पाटील हे बिल हातात देऊन गेलाय धन्यवाद म्हणून. तुम्ही काय बघताय?
बिल दिलं नाही का त्याने?
तुम्ही काय बघताय?
अरे त्याला पकडलं का?
पकड नाही, भरा बिल आता.
बर बर तुम्ही चल जाऊ दे.
मला पैसे उचल मागितले आणि देत नाही. आता कसं झालं? तसंच पाहिजे तुम्हाला बी,
दोन हजार तीनशे पासष्ट. अरे भरतो की ना भरावे.
तसंच पाहिजे तुम्हाला बी.
लका गेली काय? तो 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 I I I गेली गाडी घेऊन.
गाडी पण घेऊन गेली राव पाटील ते. चला तुम्हाला पण राव.
अरे काय लका तो जेवली किती गेली, बिल नाही भरलं.
अहो, तुम्हाला कळायला पाहिजे ना.
तुझ्यामुळे सगळं झालंय. सामान आणायचं होतं ते राहिलं.
अय आली का?
हो गेलती बाहेर.
कुठे गेलती? अगं तू इथं कशाला आली आणि अगं गाव फिरून येते नुसतीच.
मग नको आहे जायला मैत्रिणींकडं.
हो तेवढंच काम आहे तुला.
हो पाटलीन बाई, अहो एवढं तरा तरा कुठं चालला या?
हा तुम्हाला माहित नाही लाल्याला मारलंय म्हणून माझ्या.
अहो मला हे माझ्या डोळ्याने मला बघवत नव्हतं एवढं, आणि ती या रंगीला तर अजिबात कळत नाही, आणि छाया आली तिची पण काय कारण नसताना मारलंय तिला. अहो चांगला मी बघत होतो, मी तिथं थांबलो होतो, पण एवढं जे मारलं तुमच्या लाल्याला, मांदाळ मारलं, कपडे फाटोस मारलं.
आपण तुम्ही सोडवायचं होतं ना त्याला.
अहो पाटलीन बाई सोडवायचं काय नाही, मी गेलो असतो तर रंगी माझ्या उरवणार डबा दाबून मला मारलं असतं.
आपण दादाला मारलं नसतं की तरी.
हो ए ती रंगीचा बाई, रंगीच्या नादाला लागायचं म्हणजे माझं लय. तुम्ही एक काम करा, ती घरीच या, ती घरीच, तुम्ही एक काम करा जा आणि तिला मारा.
हा बर आता बघते.
मी आहे मी आहे हा, मी असल्यावर तुम्ही काय करा, तुम्ही जावा.
बर बर आता
आणि ऐका की तुम्ही त्यांना चांगलं मारा आणि तुमच्या पाटलाला बी सांगा खुशाल त्या छायाला ह्यांना सगळ्याला जेवाय घातलं या. हो तुम्ही जा मारा तुम्ही, मी जावा जावा तुम्ही जावा, मी आहे.
बर बर आता जातेच बघतेच त्यांच्याकडं आता.
जावा जावा.
हा? लय झाले दोघींच.
हा बघतो ना, आपल्याला काय नसतं, आपल्याला सांगायचं काम झालं आपलं, त्यांचं तुम्ही बघू द्या.
हा ए रंगे इकडे तू, इकडे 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 इकडे.
अ पाटलीन बाई कानबाई एवढ
हा का ग माझ्या लाल्याला तू मारलं? माझ्या पहिल्यांदा लाल्याला का मारलं मला तू सांग.
अयो, अहो एवढं दावणी मारताय अहो
दोघी दोघी धरू, दोघी दोघी धरू, दोघी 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 धरू त्याला, उलटा पालता उलटा पालता करून का ग माझ्या लाल्याला का मारलं दोघी दोघी धरून मला तुम्ही?
अहो सोडा तिला, तिला कुठं मारताय?
अजून पाटलाला पाटला पाटला अगं पण पाटलांनी सुद्धा अजून हात लावला नाही तोपर्यंत तुम्ही दोघी दोघी धरून मारताय त्याला.
अहो पाटलीन बाई मग माराय कुठं चालू करताय आम्हाला?
लाल्याला लावलं होतं, रंग्याचा फोन लागत नव्हता म्हणून, आणि तुम्ही लगेचच मारायला चालू केलंय का ग मला तुम्ही सांगा.
अहो पाटलीन बाई आम्हाला माहितीये का इथं माझ्या नवऱ्याचा फोन बंद आहे पावसामुळं, त्याच्यामुळं काय झालंय आम्हाला काय कळच नाही.
हा
आणि मला वाटलं हो का हे हिलाच म्हणतोय चल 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 असंच करत होता.
खुणावल्यावर काय करायचं त्याला?
अगं पण तुम्ही समजून घ्यायचं ना तो कशासाठी आलाय कशासाठी नाही, त्याचं ऐकून
आम्हाला माहिती
त्याला आधी
घ्यायचं.
का
सांगायचं ना आम्हाला.
हा असं असतं का बरं सांग बर. हा कुशाल तुम्ही दोघी दोघीला आले आले त्याला मारायला चालू केलंय,
तुम्ही बी आता आम्हाला आल्या आल्या चालू केलं मारायला.
मग काय करायचं ना? मग शर्ट ही फाटून एवढं मारते ती का लेकराला?
आम्हाला माहिती नव्हतं ती कशाला आला आणि काय नाही.
कुठली ना हा ना आवाज बघताय काय तुम्ही, त्यांचं नका ऐकू. हा ना ना ना
ते कसं करतो आधी नीट ऐकायचं ना त्याचं.
अगं तुम्ही तुम्ही सारखं सारखं तुम्ही त्याला
शिवाय कसं करणार आहे?
अहो काय मारताय पाटलीन बाई आम्हाला, सारखं सारखं काय मारताय?
अहो, असं काय करताय?
आता मिटलंय तरी तुम्ही मारता का आता आम्हाला?
माझ्या दाद्याला जर आजपासून दोघींना जर हात लावला ना तर तुमच्या दोघींचा टंगड तोडून हातात देईन म्हण. माझ्याच तुकड्यावर जगताय आणि माझ्याच रुबाब करताय का तुम्ही? हा दोघे पण
ओ पाटलीन बाई माझा नवरा तुमच्या इथं काम करतोय, काय फुकट तुम्ही पैसे देत नाही आम्हाला?
उद्यापासून लावू नको त्याला कामाला, उद्यापासून घरी बसव.
लगेच तुम्ही लय मनावर घेताय पाटलीन बाई.
मग काय करायचं खुशाल?
आता झालं गेलं द्या की सोडा की विसरून द्या की. आणि तू काय इथं भांडणं लावायला आली का काय? तुला कळत नाही का?
हा मग खुणावल्यावर तुला कळत नाही वे.
हा काय ती बाप्पा काय ते लाल्या म्हणतोय, तू काय म्हणते चल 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 चल.
मग असं असं केल्यावर काय म्हणायचं?
मी येडपाटे या.
ओ पाटलीन बाय, पाटलीन बाय, ऐका, आपण मी मी होतो म्हणून सांगू नका बरं का तिथं.
हो हो, नाही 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 सांगत, नाही सांगत.
आणि ऐका, नवऱ्याला जरा बघत जा की पाटलाला, त्या खुशाल जेवाय नेतोय म्हणावं त्याला, व्हायचं ही करा की जरा.
आता जाते की त्यांच्या रानातच असेल, बघतेच त्यांच्याकडं.
अहो चांगलं तुडवा पाटलाला, मला जरा समाधान वाटेल.
चांगला तुडवते बघा तर आता चिखल तुडवल्यावर तुडवती. हा, लय झालंय त्यांचं.
मला एखाद्याचं ना चांगलं झालेलं बरं वाटतं. हा,
हा, घरी कधी मला नाही नेलं कधी हॉटेलमध्ये जेवायला.
आणि त्या विहिरीपाशी इथं रानातल्या उसापाशी तुम्ही जावा, तुम्ही जावा, जावा जावा.
हा, बर बर, जाते बघतेच आता. हा.
बरं झालं आता पाटलाला एकदा मारलं ना, बरं झालं, माझं कामच झालं.